संस्था नाही. मी जे दुपारी बारापासून इथे आहे, आदरणीय ज्ञानेश्वरजींच्या कैवल्य नावाच्या सुंदर घरी मळ्यामध्ये माझं छान आतिथ्य केलं. ही संस्था मी इथल्या अध्यक्षांबरोबर पाहिली आणि माहिती मी वाचली आणि घेतली, त्याच्यातून माझ्या लक्षात आलं, कर्ज पुरवणाऱ्या पतसंस्था महाराष्ट्रात अनेक आहेत, पण माणूस उभा करणारी जी संस्था आहे ती शरदचंद्र संस्था आहे, हे मला महत्त्वाचं वाटतं. याचं कारण पैशाचं महत्त्व हे इथल्या विजेत्यांनी अतिशय पोटातून जाहीर केलं, ते मान्यच आहे, ते मान्यच आहे, अधोरेखित. गाडी विकत घ्यायला पन्नास लाख लागतात, त्यामुळे पैशाचं महत्त्व आहेच, पण बसलेल्या गाडीत ती गाडी न्यायची कुठे यासाठी मात्र संस्कार लागतात. ती श्रीमंती आज हवी आहे, कारण पैसा माणसाला जिवंत ठेवेल, संस्कार माणसाला सुंदर जगवतील हे सांगणारा हा संस्कार आहे. आजचा जो कार्यक्रम आहे ना, तो शेकडो पुरस्कार वाटण्याचा, भरजरी शाली देण्याचा, दोनशे फेटे बांधण्याचा असा झगमगणारा कार्यक्रम नाहीये. मी असा अर्थ घेतला, पुरस्कारांची ओळख ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं, हा रोषणाईचा सन्मान नाहीये, हा नंदादीपासारख्या तेवढ्या त्यागाचा सन्मान आहे, म्हणून मला हे महत्वाचं वाटतं. मित्रांनो, शरदचंद्र संस्थेचं तिथल्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करताना मी हे सांगेन की जे पुरस्कारर्थी तुम्ही निवडले राजुरी आणि परिसरातल्या नगरातले, अहो ही शिवरायांची भूमी जशी आहे तशी संत वसंतांची आहे. तिथल्या मातीला सुद्धा तिथल्या माणसाच्या श्रमाचा गोडवा आहे, अशा तऱ्हेची भूमी आहे. आणि त्यामुळे जणू काही पुढल्या काळामध्ये ज्याप्रमाणे या ठिकाणी दिलीपजींनी म्हटलं आणि ते मला अधिक पटलं, याचं कारण भूतकाळाचे गोडवे एक लोणच्यासारखे चटकदार म्हणून म्हणा, पण भविष्याची भाकरी तरी मिळणार आहे का? त्यामुळे भविष्यावर बोलण्यासाठी ही पतसंस्था तुम्हाला जी बळ देते, कारण मी काय तुम्ही काय, आपण सगळेच जण केवळ पदवी देणाऱ्या विद्यापीठातले विद्यार्थी नाही आहोत, आपण आईच्या बाबांच्या जिद्दीच्या विद्यापीठातले विद्यार्थी आहोत, म्हणून आपण इथे आहोत. आईचं विद्यापीठ जे मी अनुभवलं, आज बचत गट आहेत, प्रचंड कार्य करतात, पण माझी आई जी आता आकाशातून माझ्याकडे बघते आहे, त्या आईचं विद्यापीठ मला लाभलं. मित्रांनो, भगिनींनो आणि बंधूंनो, कुठलं विद्यापीठ तर ते व्यवहार ज्ञानाचं, ते चातुर्याचं. माझी आई दोन तीन तारखेला वडिलांचा पगार आला, पगार किती हो? ऐंशी रुपये किंवा खूप वाढल्यानंतर एकशे वीस रुपये. आई काय करायची, ते जे सुटे पैसे होते ना, कधी दोन रुपये तीन रुपये, नाणी नव्हती, वेगवेगळे, कधी रुपया, हे जे पैसे होते ते माझी आई तुरीच्या डाळीत कधी मुगाच्या डाळीमध्ये ती टाकायची आतमध्ये. एकदा मी आईला विचारलं, आई हे असे तू डाळीच्या डब्यात पैसे का टाकतेस? सात आठ वर्षाचा मी असेल. मित्रांनो, माझी आई म्हणाली, बाळा महिना अखेर जशी येते आणि घरात पैसेच नाही अशा तऱ्हेचं वातावरण होतं, तेव्हा डाळ संपत आलेली असते आणि संपता संपता पटकन एक रुपया सापडतो, तो शंभर रुपयासारखा वाटतो. मित्रांनो, महिना अखेरी दवणेंच्या काय किंवा इथल्या प्रत्येकाच्या काय घरातली डाळ शिजायची ती आईच्या चातुर्यामुळे, वडिलांच्या चारित्र्यामुळे. ही पण एक पतसंस्थाच होती. मित्रांनो, तो संस्कार मला या ठिकाणी दिसला. पुरस्कारांचं पुरस्कार्थींचं जेव्हा वर्णन मी वाचलं तेव्हा त्याच्यामध्ये शेतकरी आहेत, वैज्ञानिक आहेत, उद्योजक आहेत, वक्ते आहेत, समुपदेशक आहेत, हे सगळं वाचल्यावर मला वाटलं की इथल्या परिसरामध्ये रत्नांची खाण आहे.